सर, शुभम आहे, मी nagpur वरून.
हा शुभम, हा शुभम, शुभम पूर्ण नाव काय लिहिते?
हो सर. शुभम मोरेश्वर वाकोडीकर.
हो हो, वाकोडीकर. हो, रिन्यू केली मग हँडिकॅप सर्टिफिकेट?
हो सर, रिव्ह्यू केली सर मी, पण माझं तो असं झालंय की आता निराधार योजनेचे जे पैसे होते
हो.
तर ते आता बंद झाले आहे. तर ते आधीवाला जे माझ्याकडे डॉक्युमेंट आहे त्याच्यावरून चालू होऊन जाईल की नवीन आणखी काही डॉक्युमेंट वगैरे द्यावं लागेल त्यांना?
नाही, आता हँडिकॅप सर्टिफिकेट रिन्यू केली आहे का तू? कोणत्या वर्षी बनवली होती सगळ्यात पहिले?
हो हो. सगळ्यात पहिले मी 2014 मध्ये.
14 मध्ये बनविली होती, ओके.
हो.
आता कधी बनविली?
आता झाला सर मागच्या महिन्यात.
आणि निराधारचे पैसे कधीपासून येत नाही?
ते झालं सर, एक वर्ष झालं आता हे बंद झालं येणं.
त्याचे रिझन काय आहे?
रिझल्ट सर अजून कसं आहे, ते एक्सपायर झाली होती, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त लक्ष नाही दिलं.
हम्म.
तर आता रिन्यू केली आहे, तर मला फक्त एवढंच विचारायचं आहे की आणखी मग प्रोसेस, नवीन प्रोसेस करावं लागेल की त्याच्यातच होऊन जाईल तो जुनावाला जो आहे आपला डॉक्युमेंट वगैरे?
नाही, आता कसं आहे, ते एकदा डॉक्युमेंटेशनचा विषय नाही आहे. आता किती पर्सेंटेज दिलेले आहे?
आता सर 53.
हा, 53 आहे ना, मग काही प्रॉब्लेमच नाही आहे. संजय गांधी निराधार योजनेचे जे ऑफिस आहे
हो.
त्या ऑफिसला भेट देऊन दे.
Okay sir.
आणि ते जे काही कागदपत्र आहे, पेन्शन योजना लागणार, UDID card झालं, KYC update हे एकदा करून घे, कारण तिथे आता रेग्युलर सुरू आहे.
हो.
ज्यांचे मागच्या एका वर्षापासून पैसे नाही आलेले त्यांचे डॉक्युमेंटेशन अपडेट करणं सुरू आहे.
Okay sir.
आणि तिथे आपले जे तहसीलदार साहेब आहे जाकुलवारजी, ते सगळ्यांना मदत करतात आणि सहकार्य पूर्ण करतात.
ठीक.
त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन त्या तिथे आपलं डॉक्युमेंटेशन अपडेट करून घे. त्या योजनेचा जो लाभ आहे होईल तुला.
ठीक ठीक आहे सर, ठीक आहे. तेवढीच इन्फॉर्मेशन पाहिजे होती.